श्री क्षेत्र आदर्श गाव मौजे बस्तीचे सरपंच प्रकाश गिदे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. साई समता मंगल कार्यालय बस्ती या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ गावांमधील सरपंच आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये हा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झालाय. उपस्थित सर्व मान्यवरांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आदर्श सरपंच प्रकाश गिदे यांना शुभेच्छा दिल्यात. तसेच काही मान्यवरांनी शब्द सुमनांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सावरगावचे लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ, खिलारवाडीचे सरपंच दिलीप खिलारी, धामणखेलचे माजी सरपंच संतोष जाधव, शिरोली बुद्रुकचे सरपंच प्रदीप थोरवे, वडसगावचे सरपंच सुनील चव्हाण, चिंचोली काशीदचे सरपंच खंडू काशीद, प्रगतशील शेतकरी संतोष गोरडे, वडगाव सहानीच्या सरपंच वैशाली तांबोळी, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वरपे, धनगरवाडीचे माजी सरपंच सुनील जगताप, सामाजिक कार्यकर्ते उत्तम भुजबळ तसेच सत्कार मूर्ती सरपंच प्रकाश गिदे यांच्या सौभाग्यवती कविता गिदे उपस्थित होत्या.
बस्तीगावचे आदर्श सरपंच आमचे मित्र प्रकाश भाऊ गिदे यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करण्यासाठी सात आठ दहा गावचे सरपंच या ठिकाणी जमलेले आहेत. अ, प्रकाश भाऊला मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो याच श्री दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो आणि प्रकाश भाऊला त्यांच्या भावी वाटचालीस अ, लाख लाख शुभेच्छा देतो.
तीर्थक्षेत्र आदर्शगाव बस्तीचे विद्यमान सरपंच सन्माननीय प्रकाशभाऊ गिदे यांचा वाढदिवस. आम्ही इथं अनेक गावचे सरपंच म्हणजे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या ते कोणाचा वाढदिवस आमच्यासाठी एक पर्वणीच असते, कारण आमच्या मित्राचा, आमच्या सहकार्याचा एक वाढदिवस असतो. तो ज्या गावचं लोकप्रतिनिधित्व करत असतो, आपल्या घरातील सर्व समस्या आशा आकांक्षा सोडून गावच्या हितासाठी प्रत्येक जण झटत असतो की माझ्या गावात काहीतरी करायचंय, मला नवीन काहीतरी करायचंय. आधीच्यांनी अतिशय चांगलं केले, त्याच्यात अजून भर घालून मी पण अतिशय चांगल्या प्रकारचं काम करेल अशी प्रत्येकाची भावना असते. त्या उद्देशाने प्रत्येक जण गावासाठी झटत असतो. त्यातलेच आमचे एक सहकारी म्हणजे प्रकाश भाऊ गिदे, अत्यंत एक निर्भीड व्यक्तिमत्व, अत्यंत हुशार. आम्ही अनेक मंडळी या ठिकाणी आहोत. प्रत्येक गावचे वेगवेगळ्या गावचे विविध सरपंच आहेत. या ठिकाणी आहेत सन्माननीय तामखेड गावचे संतोष भाऊ जाधव आहेत, संतोष भाऊ बोर्डे आहेत, आमचे सुनील भाऊ शिंदे आहेत, वडगाव सरपंच वैशाली तांबोळे आहेत, प्रदीपदादा थोरवे आहेत, दीपक बाळासाहेब आहेत, उत्तम शेठ भुजबळ आहेत आणि आमचे सहकारी मित्र आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी एक प्रेमाच्या सहकार्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी हे बरेच सरपंच आहेत किंवा एक कार्यकर्ते आहेत. प्रकाश भाऊंचं तसं म्हणलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर समर्थक, जेव्हा आमच्यात असं बरंच काय झालं तेव्हा आपल्या पक्षाची प्रखरपणे बाजू मारणारे एक व्यक्तिमत्व, परंतु ज्यावेळेस गावच्या विकासाचा प्रश्न येतो त्यावेळेस पक्ष विसरून मी एक गावचा नागरिक आहे, गावच्या नागरिकांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, त्यासाठी कोणत्याही पक्षाच्या नेत्याकडे जाण्याचं अंगी कौशल्य असणारे व्यक्तिमत्व प्रकाश भाऊ, त्यांचा आज वाढदिवस आहे. नक्कीच आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, उज्ज्वल भवितव्याचं व त्यांच्या मनी जी इच्छा आहे ते पूर्ण करणं जावं असं प्रभू दत्तरायासाठी प्रार्थना करतो. व आमच्या तर सगळ्या सरपंचाची इच्छा आहे त्यांनी भावी जिल्हा परिषद सदस्य पण लढवावं, कारण आमच्या सर्व सरपंच म्हणजे त्यांना पाठिंबा आहे. सावरगाव धालेवाडी गटाचं जर नेतृत्व आमच्या एका सहकारी सरपंचाच्या हातात गेलं तर निश्चितच आम्हाला आनंद होईल. त्यासाठी मी देखील त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचा आदर्श गाव बस्ती, आमचे सहकारी मित्र प्रकाश भाऊ गिदे यांचा वाढदिवस, त्यांचं आमच्या गावामध्ये कामाच्या रूपातून त्यांनी ठसा उमटवलेलाच आहे. तसेच त्यांचे सर्व सहकारी मित्र आमच्या दिलीप भाऊ असतील, संतोष शेठ असतील, प्रदीप शेठ असतील, आमच्या सरपंच मॅडम असतील, या सर्वांच्या सहकार्याने यांनी छान उपक्रम हाती घेतलेला आहे. ज्याही सरपंचाचा वाढदिवस असेल आणि आजचा योगायोग म्हणजे हा आमच्या चार गावांची बॉर्डर आहे. पलीकडून खानापूर आहे, त्याच्या बाजूने धामंकेल आहे, या बाजूने बस्ती आहे आणि पलीकडल्या बाजूने वडगाव साने, अशा चारी गावाच्या सीमेवर आपण त्यांचा वाढदिवस संपन्न करतोय. त्यांना या चारी गावांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो. तुम जो हजारो साल साल को साल के दिन हो पचास हजार, असं त्यांना भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हं. आज अ, या ठिकाणी आम्ही सरपंच, सर्व सरपंच बंधू आणि आज खरं तर आमचे बंधू अ, प्रकाशदादा अ, अ, बस्ती गावचे सरपंच, आदर्श गावचे आदर्श सरपंच असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आमचे बंधू नेहमीच त- त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सर्वांनाच मिळत असतं. खरं तर आम्ही अ, वेगवेगळ्या पक्षाचे असून देखील, आत्ताच भाऊंनी सांगितलं तसं वेगवेगळ्या पक्षाचे असून देखील आमचा खरं तर एकच पक्ष सरपंच पक्ष असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आम्ही अ, कोणतंही आमचं विकासाचं काम असेल तर आम्ही सर्व अ, एकमेकांना मार्गदर्शन करत असतो. त्यामुळे आम्हाला अ, खूप चांगले मार्गदर्शन करणारे आमचे भाऊ, त्यांचा आज खरं तर वाढदिवस. त्यांना माझ्या वडगाव सानेतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने, अ, माझे पती भाऊसाहेब गोपाळ तांबोळी यांच्या वतीने आणि स- उपस्थित सर्वांच्याच वतीने मी भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि थांबते.
संतोष भाऊ अंधारे आपल्यातला भाऊ.
आज आदर्श गाव बस्ती आणि या बस्ती गावचे आदर्श सरपंच प्रकाशदादा यांचा आज वाढदिवस. नेहमीच आम्हा सरपंचामध्ये कुठल्याही कामासाठी अग्रे अग्रेसर असणारे हे एक हरहुन्नरी नेतृत्व, नेहमी गावच्या विकासाचा विचार करणार आणि मामा सरपंचामध्ये असताना पक्षविरहित फक्त आपल्या गावचा आणि बरोबर असणाऱ्या सरपंचाचा गावचा विकास कसा होईल, आपली लोक पुढे कसे जातील हा विचार करणारे प्रकाशदादा आणि त्यांचा आज वाढदिवस या ठिकाणी अनेक गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांना आपण स्वतः सर्वजण म्हटले, एकमेकांना फोन झाले की नाही प्रकाशदादा वाढदिवस साजरा केला पाहिजे, आपण सर्वजण जाऊ. आणि ही एक चांगली प्रथा आहे की आज सर्व सरपंच एकमेकाचा वाढदिवस करतात, म्हणजे ही सरपंचाची एकजूट समाजात कुठेतरी समजली जाते आणि त्या दृष्टीने सरपंचांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलला जातो. मी माझ्या वैयक्तिक थोरे कुटुंबियाच्या वतीनं, माझी ग्रामपंचायत शिरोली बुद्रुक गावातील सर्व संस्थांच्या वतीने प्रकाशदादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे सहकारी आणि तीर्थक्षेत्र आदर्श गाव बस्तीचे सरपंच आदरणीय प्रकाशजी गिदे साहेब यांचा वाढदिवस या छोटेखानी समारंभाच्या निमित्तानं उपस्थित विविध गावचे सरपंच, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, सहकारी बंधू आणि भगिनी, दरवर्षीप्रमाणे या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रकाशदांचा ज्यावेळी वाढदिवस साजरा करतो त्यावेळेस तो वाढदिवस म्हणजे एक पर्वणी असते. आणि त्याचं कारण असं की सर्व आपापले जे कामाचे व्याप आहेत ते बाजूला ठेवून आपण केवळ या एका व्यक्तीसाठी या ठिकाणी उपस्थित राहत असतो आणि त्यानुसार आज आपण सर्वजण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. निश्चितपणे दिलीप भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि आदरणीय प्रदीपदादांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्यावेळी आपण परिसरामध्ये विकासाची कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी खऱ्या अर्थाने अग्रेसर असतात ते प्रकाशजी गिदे साहेब. कोणताही गावच्या विकासाचा प्रश्न असो, सातत्याने पक्ष जरी वेगळा असेल तरी आमदारांच्या माध्यमातून जास्तीचा निधी त्यांनी गावासाठी खेचण्यामध्ये ते यशस्वी झालेत आणि म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं त्याचबरोबर पंचक्रोशीच्या वतीनं देखील त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या पुढच्या काळामध्ये देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी त्यांना कुठल्याही विधायक कामासाठी निधी आवश्यक असेल तर ती मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या ठिकाणी शिवजन्मभूमीचे लाडके आमदार आदरणीय अतुलदादा बेनके साहेब, त्याचबरोबर या विभागाचे सावरगाव धालेवाडी गटाचे नेते अरुणजी पारखे साहेब यांच्याही वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
मी स्वतःला भाग्यशाली समजतो की माझ्या या वाढदिवसाचं निमित्त साधून आज आमचे मोठे बंधू आदरणीय प्रदीपदादा थोरवे असतील, त्याचप्रमाणे आम्ही नेहमी सांगत असतो आमच्या सरपंच टीममधले एक अभ्यासू असू नेतृत्व सन्माननीय संतोषदादा जाधव, त्याचप्रमाणे डॅशिंग सरपंच दिलीपराव खिल्लारी, आमच्या वहिनी वडगावच्या सरपंचताई तांबोळीताई, त्याचप्रमाणे आमचा दीपक दादा सावरगावचे एक लोकनियुक्त असे सरपंच, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सहकारी उत्तमदादा असतील, त्याचप्रमाणे आमचे सर्व सहकारी, या सर्वांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी येऊन मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी मनापासून या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम, असंच मार्गदर्शन पुढील भावी आयुष्यात मला लाभो अशी श्री दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय गुरुदेव.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.